महाराष्ट्रासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 26,000 कोटी निधी सिंचनासाठी दिलाय. 60 लाख महिला बचत गटांना 6 लाख कोटी कर्ज पुरवठा केलाय. महिलांना सक्षम करण्याचं काम आमच्या सरकारनं केल्याचं नमूद करत विविध योजनांच्या माध्यमातून झालेली क्रांती फडणवीस यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर इथं मांडली. कोकणातही भविष्यात औद्योगिक क्रांती होणार आहे. अनेक उद्योग कोकणात येण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे भविष्यात कोकणात रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत. नारायण राणे यांना निवडून द्या आणि विकास पर्वाला सुरुवात करा, असं आवाहन फडणवीस यांनी केलं. मोदींनी जनतेसाठी अनेक योजना आणल्यात. 50 कोटी लोकांच्या घरी गॅस दिला, 55 कोटी घरांमध्ये शौचालय आलं, 60 कोटी लोकांना शुद्ध पाणी मिळालं, 10 लाखांपर्यंत मुद्रा कर्ज दिलं. आता ही मर्यादा 20 लाख होणार आहे. याचा 31 कोटी महिलांनी लाभ घेतल्याचं फडणवीस म्हणाले. आपल्या देशात करोना काळात लस उपलब्ध होत नव्हती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शास्त्रज्ञांना एकत्र केलं आणि लस तयार करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या. आपल्या देशानं लस तयार केली. जगात चौथ्या क्रमांकाचा लस तयार करण्याचा मान आपल्या देशानं मिळवला, याची आठवण देखील फडणवीस यांनी करून दिली.